रेल्वेचा फोटो दाखवलेला आहे. रेल्वे खरं म्हणजे पहिल्या प्रथम इंग्रजांनी आपल्या देशात आणली. मी प्रत्येक भाषणामध्ये हे सांगतोय की विकास कामं, विकास कामं, विकास कामं, विकास कामं त्या इंग्रजांनी कमी केली होती. इंग्रजांनी सुद्धा खूप कामं केली होती. म्हणजे सर्वात आधी आपल्या देशामध्ये रेल्वे जी आणली, दादर ते ठाणे, हे इंग्रजांनी आणली होती. मुंबई महापालिकेची इमारत इंग्रजांनी बांधली, गेटवे ऑफ इंडिया इंग्रजांनी बांधला. तुम्ही काय केलं? आम्ही काय नाही केलं. आम्ही नुसतं त्या ट्रेनने फिरतो इकडून तिकडे आणि भाडं वाढवतो आणि अपघात करतो, बाकी काय नाही करत. प्रत्येक वेळेला अर्थसंकल्पामध्ये आणखीन ती सेवा कशी वाईट होईल त्याच्याकडे आम्ही बघत असतो, बाकी कुठे काय करतो रेल्वेमध्ये. पण इंग्रजांनी कामं करून सुद्धा आपण इंग्रजांना घालवलं. का घालवलं? कारण नुसती कामं नको होती आपल्याला, आपल्याला आपलं स्वातंत्र्य पाहिजे होतं. स्वातंत्र्य गहाण ठेवून विकास हा आम्हाला नको, कारण आम्हाला प्राणापेक्षाही प्रिय स्वातंत्र्य आहे, विकास नको.